या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. 5 वर्षाच्या चिमुकलीनं मन जिंकलं. आजची बालके आपल्या कर्तृत्वाने आणि हुशारीने सर्वांना चकित करतात. त्यांची स्मरणशक्ती, ज्ञान आणि हजरजबाबीपणा बघून मन थक्क होतं. अशीच एक 5 वर्षाची चुणचुणीत गोड मुलगी माझ्या कार्यालयात भेटायला आली. मी त्यावेळी उपस्थित नसल्याने ती रुसून बसली होती. तिच्या भेटीसाठी मी खास कार्यालयात परत आलो आणि तिच्याशी गप्पा मारण्याचा योग आला. तिचं नाव प्रगती प्रशांत कोणदे. ती वयाने लहान असली तरी तिचं व्यक्तिमत्व मोठं आहे. इतक्या कमी वयात तिने अनेक पोलीस अधिकाऱ्यांना भेटून त्यांच्या नावांची आणि पदांची अचूक माहिती तिने लक्षात ठेवली आहे. फोटो पाहून ती सहज त्यांच्या नावासह त्यांची ओळख सांगते, हे पाहून मीही चकित झालो. पोलीस आयुक्त M Rajkumar, Deepali Kale madam, Vaishali Kadukar madam, police अधीक्षक तेजस्विनी सातपुते तसेच DGP Rashmi Shukla यांच्या नावांची सहज उजळणी करत तिने पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनाही लगेच ओळखलं. विशेष म्हणजे देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्याविषयी ती आदराने बोलली. मोदी की गॅरंटी असं ठणकावून सांगितलं आणि परिसरातील रस्त्यांबाबत एक अचूक मुद्दाही मांडला. सर्व रस्ते तयार झाले आहेत, पण माझ्या घरासमोरचा रस्ता अजूनही बनला नाही, तो बनवा, मला सायकल खेळायचं आहे, असे तिने आग्रहाने सांगितलं. खळाळत्या झऱ्यासारखी तिची स्वच्छ निर्मळ वृत्ती आणि तिचा आत्मविश्वास पाहून मन भारावून गेलं. ही छोटी प्रगती दिदी उद्याच्या प्रगत आणि समृद्ध भारताची आधारस्तंभ ठरेल याची मला खात्री आहे. तिच्यातील आत्मविश्वास आणि समाजासाठी काही करण्याची तीव्र इच्छाशक्ती निश्चितच तिला देशाला एका वेगळ्या उंचीवर नेईल. प्रगती दिदी नावाप्रमाणेच प्रगती करेल आणि भविष्यात आदर्श IPS अधिकारी बनेल असे वाटते. त्याकरिता तिला शुभेच्छा. तिच्या भेटीने मला फार आनंद झाला. तिच्या गगनभरारीसाठी मनापासून शुभेच्छा. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.